पाहूया सुरुवातीची पहिली महत्त्वाची बातमी. डॉक्टर नीलम गोऱ्हेंविरोधात अविश्वास ठराव विरोधकांनी विधान परिषदेत मांडलेला आहे. तसंच हा ठराव मांडलाय, अविश्वास ठराव विधिमंडळ विधिमंडळ सचिवांकडे नीलम गोऱ्हे यांच्या संदर्भातला सादर करण्यात आलाय. पण पाहतोय नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात विरोधकांनी अविश्वास ठराव मांडलेला आहे. आता यावर काय प्रतिक्रिया येते ते पाहावं लागेल. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आमच्यासोबत आहेत. महेंद्र, काय अधिक माहिती आहे? विरोधकांनी हा अविश्वास प्रस्ताव मांडलाय नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात.
स्नेहा, पाहायला गेलं तर नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात आहे तो हा विरोधकांनी तो अविश्वास ठराव मांडलेला आहे आणि हा अविश्वास ठराव हा विधिमंडळ सचिवांकडे सादर करण्यात आला आहे. विधिमंडळ जे ते सचिवांनी आता याच्यावरची भूमिका ती नंतर समजेल. मात्र महत्वाचं पाहायला गेलं तर उपसभापती जेव्हा होत्या नीलम गोऱ्हे विधान परिषदेच्या, त्यावेळेस त्यांनी ठाकरेंच्या सेनेतून ते शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता, त्याविरोधात ही कारवाई व्हावी अशी माहिती आहे. या याबद्दल अधिक माहिती असं पण सांगितलं तर साहित्य संमेलनमध्ये झालं होतं, त्यावेळेस त्यांनी जे केलेलं वक्तव्य होतं त्या संदर्भात जो हा विश्वास अविश्वास ठराव असू शकतो याबद्दल अद्याप माहिती नाही आहे. मात्र महाविकास आघाडीतील तिन्ही पक्षांनी या संदर्भात आहे तो प्रस्ताव दाखल केला आणि नीलम गोऱ्हे या दोन दिवस विधिमंडळात आले नाहीत, त्यामुळे त्यांचं आता उत्तर काय पाहणं महत्वाचं आहे. मात्र ह्या घडीची मोठी बातमी म्हणजे नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात विरोधकांनी अविश्वास ठराव प्रस्ताव जो आहे तो विधिमंडळात सचिवांकडे सादर केला.
नक्कीच, धन्यवाद महेंद्र या सगळ्या माहितीबद्दल.